हा उत्तम डान्सर आहे, त्यामुळे ह्याला डान्स शिकवायची गरज नाही आणि मलाही उत्तम डान्स येतो, त्यामुळे काहीच गरज नाही.
हो हो हो.
असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर चॉकलेटचा बंगला.
माझ्या लग्नात रादर सांगतो मी की दोन दिवस सगळेजण फक्त नाचत होते.
सांग सांग भुलाना पाऊस पडेल का, शाळेभोवती तळे साजून सुट्टी मिळेल का.
त्याची गरज आहे आता. हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या सेटवर आहे. ऐश्वर्याचा संगीत सोहळा आहे आणि या संगीत सोहळ्यात lagnachi bedi या मालिकेतील कलाकार म्हणजे तुमची आवडती जोडी इथे आलेली आहे. सायली आणि संकेत, कसे आहात?
मस्त, छान.
इट्स मज्जा, मजेत.
<laughs>
खूप सुंदर दिसतंय आणि संगीत सोहळ्यात आलेला आहात, किती छान वाटतंय इथे येऊन.
खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. आम्ही सकाळपासून आलो, आमचा डान्स शूट झाला, निम्मा झाला, निम्मा व्हायचा आहे.
येस, आणि आम्ही रादर सकाळी लवकर आलो होतो प्रॅक्टिससाठी, त्यामुळे नऊची शिफ्ट असते तर आम्ही सात वाजता इकडे हजर होतो दोघेही.
सो
आम्ही आमची डान्स प्रॅक्टिस केलेली आहे आणि आमचं गाणंही शूट झालेलं आहे. तर आता थोडेसे एक दोन गोष्टी बाकी आहेत, एक सीन बाकी आहे बेसिकली.
हम्म.
तर असं सगळं सुरू आहे.
कोणत्या गाण्यावर डान्स करताय आणि कोणी डान्स स्टेप विसरलेत का किंवा कोणी कोणाला डान्स शिकवलाय?
हम्म, एक
नाही, असं काही कोणी कोणाला नाही शिकवला डान्स. हा उत्तम डान्सर आहे, त्यामुळे ह्याला डान्स शिकवायची गरज नाही आणि मलाही उत्तम डान्स येतो, त्यामुळे काहीच गरज नाही त्याची.
हो हो हो. आणि युजली काय की आम्ही ऑलरेडी आमची केमिस्ट्री असल्यामुळे डान्सिंगमध्ये आणि ओव्हरऑलच, कारण आम्ही काम करतो, तर it is very easy for us की जर कोणी काय आम्हाला स्टेप शिकवले तर आम्ही अशा अशा आम्ही पिकअप करतो. आता दिसताना <laughs> कशा दिसतात <laughs> ते आम्हाला माहिती नाही,
तुम्ही बघून घ्या.
तरी परफेक्ट जोडी आहे.
ते तुम्ही बघून घ्या. हो, ऑफकोर्स.
बरं, आता संगीत सोहळ्यात आलेला आहात तर स्वतःचा संगीत सोहळा आठवतोय का? म्हणजे पर्सनली मी आता विचारेन, संगीत सोहळा किंवा लग्नातल्या काही आठवणी आठवत आहेत का?
सी, आज आत्ता आत्ताच हा एक ट्रेंड सुरू झालाय की आपण संगीत किंवा असं काही हे करायचं, तर आम्हीही केलं होतं. आणि मला आत्ता असं बघताना एक ते जाणवलं की जसं बर्डन, जे प्रेशर आपल्या आई वडिलांना येतं की बापरे आम्हाला डान्स येत नाही, कारण त्यांनी कधी केलेला नाहीये हा आर्ट फॉर्म आणि आता कसं आम्ही करणार आहोत हे, तेच प्रेशर मला वाटतं जे सिनियर ऍक्टर्स आहेत इथे त्यांच्यावरही आहे. तर ती एक खूप मजा असते, पण त्यानिमित्ताने दोन घरांना एकमेकांशी जोडून घ्यायला मदत होते किंवा एक छान लाईट मूड होतो, सगळ्या स्ट्रेसमधून एक हलकं काहीतरी एक छान इव्हेंट होतो, म्हणून संगीत मस्त वाटतं.
तुझ्या लग्नाबद्दल काय सांग?
हो, माझं तर ताजं ताजंच आहे, म्हणजे अगदी काहीच दिवस झाले.
संकेत, तू कोणाला चान्स दिलेला का नाचायला, का तूच नाचत होतास?
मी मला म्हणजे साधारण माझ्या संगीतमध्ये असं झालं की अं, माझ्या लग्नात रादर सांगतो मी की दोन दिवस सगळेजण फक्त नाचत होते, कारण माझ्या घरातल्यांना सेलिब्रेट करायला फार आवडतं, माझ्या मित्रांना सेलिब्रेट करायला अ, फार आवडतं.
हम्म.
सुपर्णाच्या साईडने पण तेच आहे, वी आर व्हेरी सेलिब्रेटिव्ह. म्हणजे अगदी छोटीशी काही गोष्ट आली, ए वा वा, हा आम्ही
तुम्ही सेलिब्रिटीज आहात ते
म्हणून तुम्ही सेलिब्रेट करता.
या त्यामुळे असं ते सेलिब्रेशन चालू असताना एक वेळ अशी आलेली की जोपर्यंत पुढचा डान्स परफॉर्मन्स रेडी होतोय तोपर्यंत संगीतमध्ये असेच अनाऊन्स करून टाकायचे अँकर्स की आणि तो प- पुढचा डान्स करायला येत आहे अं, संकेत आणि सुपर्ण.
हा. आता आपल्याकडे आहे.
आणि आम्ही तिथं कुठला डान्स आणि ते कुठल्याही गाणं लावायचे आणि फिलर्स म्हणून मला वापरले गेले, मला आणि सुपर्णाला, आणि आमचे मेन डान्सेस वेगळे आणि आम्हाला फिलर्स म्हणून सुद्धा वापरले गेले. तर it was a bash. त्यामुळे आम्ही कदाचित पहाटेपर्यंत नाचत, कारण टायमिंगचं काही बंधन नव्हतं आम्हाला, ते it was a private property. त्यामुळे धुवाधार खूप नाचलो आम्ही आमच्या लग्नामध्ये खूप.
लग्न मुहूर्तावर लागलं का आणि लग्न लागताना झोप आली का?
छे छे, तो I mean आत्ता पण तू व्हिडिओज वगैरे बघितले तर अदर सोशल मीडियावर पण हे सगळे लग्नासाठी पण नाचत नाचतच आले, नाचत नाचतच वरमाला घातले आणि त्याच्यानंतर आम्ही नाचतच होतो. त्यामुळे झोप वगैरे तर काही संबंध नाही. रात्री वाट लागली. <laughs>
म्हणजे मला वाटतं लग्न ही इतकी महत्वाची आपल्या आयुष्यातली गोष्ट असते, त्यामुळे त्यावेळी अ, कंटाळा येणं किंवा डल वाटणं हे कोणालाच होऊ नये कधी. अ, मॅम, आमचाही मुहूर्त अगदी सकाळी सात वाजता विधी सुरू झाले होते वगैरे असा होता. पण अ, खूप छान वे- वेगळंच असतं ना ते, एक वेगळ्या फेजमधून आपण जात असतो. So it's okay Sanket, you don't need to answer these questions.
नाही नाही, I not answer. नाही, पण जे जे ती बोलते ते खरं आहे, कारण तिथे आपण एक्सपिरियन्स करत असतो.
अरे
जेव्हा आपण तिथे असतो, ते इथले सिरियल मधले लग्न वेगळे, पण तिकडे जे ऍक्च्युली ते गुरुजी काहीतरी सांगतात की हे- हा विधी आपण का करतोय, याचा अर- याचा अर्थ काय, किंवा हे तुम्हाला का फॉलो करायचं, काय नाही करायचं, तर definitely it's a different experience.
सांगतात.
बाकी थकवा वगैरे तर तो निघत असतो, नाही निघत ते काय.
बरं, दोघंही खूप छान दिसतंय. एकमेकांना कॉम्प्लिमेंट दिली आहे का? आणि जर नसेल दिली तर आता द्यायची.
हो, मा- मी
मी आत्ता त्याला सांगितलेलं संकेत मला बोर होतंय.
कॉम्प्लिमेंट द्यायची का तुला?
It's compliment.
हेच हो, आणि आल्या आल्या आमचं बोलणं झालंच, म्हणजे छान दिसतो आहोत. तिने पण काही गोष्टी सांगितल्या मला माझ्या अटायर बद्दल, मी पण आम्ही डिस्कस केलं तिच्या अटायर बद्दल.
आम्हाला बेसिकली दोघांचेही कॉस्ट्युम्स खूप आवडले. माझी साडी त्याला आवडली, मला त्याचा कुर्ता आवडला.
हा,
सो त्याच्यावरनं आम्ही एकमेकांना छान कॉम्प्लिमेंट्स दिल्या.
आणि ते डोळ्यातच कळतं, म्हणजे एक समोर आल्या आल्या सकाळी सकाळी ते डोळ्यातच असतं आमचं.
आणि हम्म.
छान दिसतेस.
हो, डेफिनेटली.
आणि अं, काय आम्हाला अशी सवय नाहीये ग बसून राहायची इतका इतका वेळ. म्हणजे कधी आमच्या सेटवर आम्ही इतका वेळ बसून नाही राहिलोय, त्यामुळे जरा असं होतं की आम्हाला काम द्या, आम्हाला काम द्या, आम्ही खूप वेळ बसलोय.
हा, हो.
तर बघू आता कसं काय.
आज तुम्ही पाहुणे म्हणून सेटवर आलेला आहात, तर एक दिवस ब्रेक म्हणून तुम्ही इथे आलेला आहात, स्वतःच म्हणजे सेट वगैरे सोडून, ती फिलिंग कशी आहे आता इथे येऊन पाहुणचार घेणं, ती फिलिंग कशी आहे?
हम्म.
छान आहे, मस्त छान पाहुणचार होतोय आमचा.
हो, कदाचित <laughs> ह्या पाहुणचाराची इतकी सवय होईल आम्हाला आज दिवसभरात की कदाचित उद्या ब्रेक घ्यावा लागेल <laughs> की नाही, let's go back to lagnachi bedi.
आता चहा मागणार आहे मी प्यायला, मस्त बसून चहा पिणार आहे उद्या.
बरं, मगाशी अं, जेव्हा आपला इंटरव्ह्यू सुरू नव्हता तेव्हा गाणं गुणगुणणं चालू होतं, तर आत्ता एखादं गाणं प्रेक्षकांसाठी.
हा काय मगाशी लिरिक्स पाठ करत होता संकेत.
मग ऐका ना,
नाही नाही, चांगलं चांगल्या सुरातलं गाणं.
मी मी गायक नाहीये.
संकेत उत्तम गातो, फक्त थोडं बेसूर.
हा बस, perfect. This is the perfect definition of my.
दोघांनी मिळून जरी गाणं गायलं तरी आवडेल मला.
दोघंही वाटलं मग मी गाण्याची असं काय काय गायचं?
तू स्टार्ट कर, मी हम्म करतो ना.
तू ते तबला वाजव ना, नेहमी कसं करतो तसा.
आहे का? आहे.
असावा सुंदर चॉकलेटचा बंगला, असावा सुंदर <laughs> चॉकलेटचा बंगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, चंदेरी सोनेरी चमचमता चांगला, असावा सुंदर <laughs> चॉकलेटचा बास.
सिंधू आणि राघवचं हे हे जे काही गाणं होतं ते कमाल होतं. तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या व्यतिरिक्त रोमॅन्टिक गाणं वगैरे काही? संकेत प्लीज तुझ्याकडून.
आता रोमॅन्सच आहे.
अगं आता आम्हाला मुलं, आता मुलं आहेत, दोन मुलं आहेत, त्यामुळे आम्ही आता अशीच गाणी गातो.
असावा सुंदर मग मग हो.
सांग सांग भुलाना पाऊस पडेल का, शाळेभोवती तळे साजून सुट्टी मिळेल का, सांग सांग भुलाना
याची गरज आहे आता.
अम्मा,
पाऊस पडेल काय.
मला माझ्या लहानपणात गेल्यासारखं वाटलं आणि मला तर वाटलंच नाही मी तुमच्या दोघांसोबत इंटरव्ह्यू करते. सो खूप छान दिसताय आणि तुमचा डान्स परफॉर्मन्स आम्हाला नक्की बघायला आवडेल. डान्स परफॉर्मन्स बद्दल काय सांगाल, कोणतं गाणं आहे?
डान्स परफॉर्मन्स आम्ही अं, कुठलं गाणं रे, तोळा तोळा, हा का जीव तोळा तोळा, त्या गाण्यावर डान्स करतोय.
तोळा तोळा.
आणि अं, ते गाणं तीन पार्ट्समध्ये डिवाइड केलेलं आहे. सो तीन वेगवेगळे कपल्स तुम्हाला एकाच गाण्यात बघायला मिळतील. त्यातलं एक आम्ही आहोत, राघव सिंधू आणि
हो. आणि एक अ, रेश्मा आणि ते म्हणजे जी त्यांची जोडी आहे जानकी आणि ऋषिकेश त्यांची आहे, आणि त्याचा जो लहान भाऊ झालेला आहे त्याची एक जोडी आहे, म्हणजे अक्षय जे कॅरेक्टर प्ले करतोय.
त्यांचे. हम्म
तर असं आम्ही तिघांनी मिळून ते एक गाणं आहे ज्याच्यामध्ये आम्ही अलटून पलटून येतो and then it forms.
So आम्हाला छान आणि सुंदर डान्स तर बघायला मिळणार आहे. So thank you so much आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
thank you thank you.
Thank you, thank you so much.
आणि आमची गाणी कशी वाटली ते नक्की आम्हाला कळवा.
Please
आवडत असतील तर आम्ही अजून अशी पोस्ट करत राहू गाणी.
करत राहू. हो हो, चालेल.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.